पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम मौली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री सद्गुरु जोग महाराज की जय. हे प्रमाण त्याच्या बोला देव भक्ताचा अंकिला ना पुसता जाता नाही खाली बैसताई बे अवघा त्याचा होय जीव भावासहित उदे उपचारे वाणी काय माग म्हणवणी उदासीनाच्या लागे तुका म्हणे धावे मागे. हे प्रेम प्रेम देवाचे देणे देह भाव जाय जेने नदरवी मने शोधी देश काळाची मुक्तला जावी रहित भाग्यवंत हरी भक्त हे झाले वसंडत नाम कीर्ती पवाडी हे जोडी झाली अविनाश जन्मोनी आला हरीचे दास त्यास नवे गर्भवास पर ब्रह्म जरशी सौरभ हेची वाती संकल्प पुण्य प्रसंगाचे जब तो का मने पाप न गावी नाही हरी जना. हे परवे देशावर झालो काय बोले बोलावे हे लाभे लाभ दुनावला जीव दर्शने झाला. हे भाग्य भाग्य झाली संत भेटी आवडी पोटी होती ते तो का मने श्रम केला आवाघा आला फळाशी बोलिल जैसे बोल बोलविले जैसे बोलविले देवे माझे तुम्हा डावे जाती कोळ करा क्षमा काही नका धरू कोप संत माय बाप दिनावरी वाचेचा चाळक झाला दावी वर्म उचित ते धर्म मज पुढे तुका म्हणे पुढे अपराध निंदा द्यावा मज आता ठाव बाई. ब्रह्मज्ञान जरी कळे उठा ओटी तरी काही पोटी वेदशासे शास्त्राचे भांडण तप तीर्थाटन उर्वीचे भ्रमण याजसाठी याजसाठी तप याजसाठी तप व्यासेवी अमुप ग्रंथ केले याजसाठी संत पाय हे सेवावे तरीच तरावे तुका म्हणे. देव भक्त ऐशे जाना जे उदास गेली आशा पाश निवारून विषय तो त्यांचा झाला नारायण नावडे जन धन माता पिता निर्वाणे गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोने दे. तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साय घातली या भय नरका जाणे. भक्ताचा महिमा भक्ताची जाणती दुर्लभ या गती आणि कांशी जाणून ते झाले तिने सुखे न बोलिलो मुखे बोलता ते.
अभेदुनी भेद राखीला अंगी वाढावया जगे प्रेम सुखे. टाळ गोळ कथा प्रेमाचा सुकाळ मूळ लोक पाळ तरावया. तुका म्हणे हेतू आहे अंत तया ठाई ती एक भावे जाणीतल. भक्ती सुखेचे मातले ते कळकळ सूर झाले हाती बाण हरिनामाचे वीर गर्जती विठ्ठला. महादोषा झाला त्रास जन्म मरणा केला नाश. सहस्रनामाची रोळी एक एका हुनी बळी नाही आणि कथा गुमान त्याचे अंकित त्याजून. तुका म्हणे त्यांच्या घरी मोक्ष सिद्धी कामारी. भाग्यवंता हिची जोडी परवडी संतांची धन भरी पांडुरंग अभंग जे सरेना. जना विरुद्ध हा लाभ टाचे नव सांडवणे. तुका म्हणे विष्णुदासा नाही आशा दुसरी. भारत कोणे वैष्णवाचे दूत पळले यमाचे. आले आले वैष्णवीर काळ कापती असुर. गरुड टका याच्या भारी भूमी गरजे जय जयकारी. तुका म्हणे काळ पडे देखून या बळ. बाबा बळे विष्णुदास नाही नाश पावत. योग भाग्य घरा इति सर्व शक्ती चारत. पित्याचे जे कायधन पुत्र कोण वंशील. तुका म्हणे कडे बसो तेने असो निर्भर. मने वशे त्याचे आवडे उत्तर. वाटे समाचार घ्यावा जातीचे ते धोरी रैरासाठी. विवगे तुटी निघे कधी. भेटीची अपेक्षा वारता धर कुशे नवे धीर माभूताल. तुका म्हणे माझ्या जीवाचे जीवन सोयरे हरिजन प्राण सखी. माऊलीचे चाली लेकराची ओढी तया लागे काढी प्राण प्रीती. ऐशी बळवंत आवडे जे देवा संत महानुभावा विनवितो. मोहे मोहिले सर्व काळ चित विसरतो घेत नाही क्षण. तुका म्हणे दिला प्रेमाचा ओरस सांभाळिले दास आपुले ते. माझी ये जातीचे माझ बट कोणी आवडीची धनी फेडावया. आवडीच्या हरी अंतरापासून अशी याचे म्हणे अर्थ माझी. तया लागी जीव होतो कसा वीस पाहतील वास नयन. सुफळ हा जन्म होईल देतो न देता लिंगना वैष्णवांशी. तुका म्हणे तुझे सुदिन सोहळा गाऊया गोपाळा धणीवरी. मातीची चिती अवघी बाळाची बाळकाची व्याप्ती. देह विसरे आपुला जवळे घेता शीन गेला दावी प्रेम भाती आणि अंगावर चढते. तुका संता पुढे बाई झोंबे लाडी कोडे. माईवरी सत्ता आवडीची बाळा संकोनीची लळा प्रतिपाळी. अपराध माझे न म्हणावे मानी तुम्ही संत जणी महाय बापी. आरुषा वचनी लेकुराची आळी साहोनी कवळे माभूताला. तुका म्हणे अंगी काय नाही सत्ता परिनिष्ठुरता उपजेना.
मुक्ती पांग नाही विष्णूची दासा संसारात कैसा नदी कते बैसला गोविंद जडून या चित्ती. आदी तेची अंते आवसाने भोग नारायणा देहुनी निराळी ओविया मंगळी तोची गाती. बळबुद्धी त्यांची उपकारासाठी अमृत ते पोटी साठविली. दयावंत धरी देवात सारिकी आपुली पारखी नो खळखती. तुका म्हणे त्यांचा जीव तुझे देव वैकुंठ तो ठाव वसती ते. मोकळे मना रसळवाणे याची गुणी संपन्न लक्ष्मी ते आयशा नावे भाग्य जावे तरी त्याने नमन ते नम्रतांगी नेगरंगी बालट. तुका म्हणे त्यांची नावे घेता व्हावे संतोष. युक्त तव झाल्या कुंठित कळा उरली ते कळा जीवनाची. संतचरणी भावे ठेवीला मस्तक जोडून हस्तक राहिले जे नानपणे नेने काहीचा प्रकार. साक्षी ते अंतर अंतराशी. तुका म्हणे तुम्ही केले अभयदान तिने समाधान राहिले जे. लवलिले तया सविल जाती अभिमानाती सापुडेना. भावा बाहुळी वेचलेने विष्णुदासा साजे तेथे भाव तुझे हरपती. अर्चन वंदन नवविध भक्ती दया क्षमा शांती तय ठाई. तय गावी नाही तुकाची वसती अवघाची भूती नारायण. अवघेचे झाले सोवळे ब्रह्मांड विटाळाचे तोंड नदी खती. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा याही भूमंडळा माझी कीर्ती. लेकराले ववी माता अलंकार नाही अंत पार आवडीशी. कृपेचे पोसणे तुमचे मी दीन आजी संत जन माय बाप. आरुषा उत्तरी संतोषे माऊली कळवो निघाली हृदयात. कोठ आले त्याचे नेने गुण दोष कल्याणाचे अस कसावी हे. मनाची ते झाले मोहाची सोयी ओघ गंगा काही परत जाणे. तुका म्हणे कुठे उदार मेघा शक्ती माझी तृष्णा किती लातराची. हे लेकराचे हित वाहे माऊलीचे चित. हे ऐशी कळवळ्याची जाती करीला भाविन प्रीती. पोटी भारवाही त्याचे सर्वस्व ही साजी. तुका म्हणे माझी तुम्हा संतावरी ओझे. वक्त्यादी मानगंध अक्षता भूषण श्रोतयाती झाला दान तर्या ते नाही उचित. शिर सर्वांग प्रमाण यथाविधी करचरण धर्माचे पालन सकळी सत्य करावे. पट्टपुत्र सांभाळी पिता त्याची आज्ञा पाळी प्रमाण सकळी ती मर्यादा करावी. वरास वरासनी पाषाण तुन मानव साम्यान हिर उपकरणे सोनियाची परिणी सोनियाचा पैंजण मुकुटमणी केला हिन जयाचे कारण तया ठाई अलंकार.
सेवक स्वामीसाठी मान त्याचे नाम त्याचे धन तुका म्हणे जाण तुम्ही संत दय जर्दी. वाट वैकुंठी पाहती भक्त कै पायी तिथी तया जन्म मरण कंती नाही चित्ती परलोक. धन्य धन्य हरिदास तया सुलभ गर्भवास ब्रह्मादिक करती आस तीर्थवास भेटीची कथा श्रवण व्हावयास यमधर्म थोर आस पाही रात्रंदिवस वाट कर जोडूनी. रिद्धी सिद्धन पाचारिता त्या धुंडिता हरिभक्ता मोक्ष सावी जता वाट पाही भक्ताची. अति ते उभेटेले सदा प्रेम सुख झाले आणि काही उद्धरेले महादोषी चांडाळ. सकळ करती त्यांची आस सर्व भावे ते उदास. धन्य मागतास तुका म्हणे दर्शने वैष्णवा संगती सुख वाटे जीवा. आणि कमी केव्हा काही नेने गायना जेवढे आबोले या छंदे मनाच्या आनंदे आवडीने. लाजभय शंका दुराविला मान नकळे साधन या परते. तुका म्हणे आता पुल्या सायाशे आम्हा जगदीशे सांभाळ. वैष्णव तो जया अवघी देवावरी माया. नाही अनेक प्रमाण तन धन तृण जन. पडता जड भारी नेमा नटळे निर्धारी. तुका म्हणे याती हो का तयाची भलती. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. हे मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारणी. सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगा जळ. तुका म्हणे जाती तापन दर्शन विश्रांती. हीच त्याची पंचभूत जेवण बाती प्रेमाची कळवळला धरला संती ते नुकती काय वाढ. हाच काळ वर्तमान समाधान ही संपत्ती. तुका म्हणे दिवस राती हीच खाती अन्न ते. सकळ चिंता मनी शरीरे जरी जाय अहंकार समूळ आशा. सकळ चिंता मनी शरीर जरी जाय अहंकार समूळ आशा. निंदा हिंसा नाही कपट देह बोधी निर्मळ स्फटिक जैसा. मोक्षाचे तीर्थन लगे वाराणसी येती तयापाशी अवघी जने. तीर्थाशी तीर्थ झाला तुझी एक मोक्ष तेने दर्शने. मन शुद्ध तया काय करशी माळ मंडी सकळा भूषणांशी. हरिच्या गुणे गरजता ती सदा आणतया मानशी. तन मन धन दिले पुरुषोत्तमा आशा नाही कवनाची. तुका म्हणे तो परिसावनी अगळा काय महिमा वर्णो त्याची. संसार सोहळे भोगी ती सकळ भक्ता त्याचे बळ विठोबाचे. भय चिंता धाकन मानिती मनी भक्त चक्रपाणी सांभाळीत. पाप पुण्य त्याचे धरुण शकी अंग भक्ताशी श्रीरंग सर्व भावे. नवते ते मुख ते आवडे संसार देव त्याचा भार सरे वाये. तुका म्हणे देव भक्त वेळाईत वेळाईत भक्त ती निशिंत तया त्याची याने. वै वैभवाचे धनी सकळ शरणागत सत्य भावे चित अर्पिले देने देऊर देव आपण वेगळे भावाची या बळे ठाया ठाव. जाणून नेनोनी अंगाली दशा मग भय इच्छा आपणाचे. तुका मने बरे धाकट्याचे जिने माता स्तन पाणी वाढवते. संतांच्या पादुका घेईन मी मान मोचे खांदी हाती टाळ दिंडी नाचेन पुढे. भजन विधी नेने साधन उपाय सकळ सिद्धी पाय हरिदासाचे. ध्यान गती माते आसन समाधी हरे नाम गोविंदी प्रेम सुख. नेनत निर्लज नेने अनाद भेद सुखे हा गोविंद गाऊ गीती. सर्व जोडे माझ गोत आणि वित्त. तुका म्हणे संत मंत पाय संत चरण रज लागता सहज वासनेची बीज जुळणी जाय. मग राम नामी उपजे आवडी सुख घडोघडी वाढू लागे. कंठी प्रेम दाटे नये निरलोटे हृदयी प्रगटे रामरूप. तुका म्हणे साधन सुलभ गोमाटे परी उपतीचे पूर्व पुण्य. संतांनी श्रद्धा केलो तैशा परी चंदनी ते बरी व्यापियेली. गुण दोष याते न विचारी काही ठाव दिला पायी आपुलिया. तुका म्हणे आले समर्थाच्या मना तरे वय राणा रंग त्याचा. संकोचित जीव महत्वाच्या बारे दासत्वाची बरी बहुवाटे. कळावी जी माझी आवडी संता दिनी तरी हाता जीव द्यावे. तुमचे चरण पावविलो सेवा मनावूनी हिवा हाची करी. विनाऊनी तुका वंदितो चरण लेखार येन चरणीचा. शांत पावली साजरी गंगा आली आम्हावरी जीत पडे रज धुळी तेथे करावी आंघोळी. शेतो बंद वाराणसी अवघ तीर्थ दयाबाई. तुका म्हणे धन्य झालो संत सागरी मिळालो. संत आले घरा तो मी आभागी दातारा. कासयाने पूजा करू चरण हृदयीत धरू. काय कुरवंडी करून अवाळून सांडी तुका म्हणे भावे हात जोडी असो ठावे.
संत मार्गी चालती त्यांचे लागो मज माती. काय करावी साधने काय एक नव्हे तेने. शेष घेना उच्चिष्ट धाय धनी वरी बोट तो का म्हणे संतापाई जीव ठेवेला नेशई. संत गाती हे कीर्तने हरिकीर्तने त्याचे घेन पायवनी. हे जे तप तीर्थ माझ्या अनेक मी नेन काय कोरावंडी करणे संत महंत वाढणे संत महंत माझी पूजा अनभाव नाही तुका म्हणे नेने काय अवघे आहे संताबाई. संत शिवशी अंग चोरी दृष्टी न पडो तयावरी. ऐशी अशी व्याली रांड जळो जळो तिचे तोंड संत चरणी ठेविता भाव आपे बाप भेटी देव तुका म्हणे संत सेवा माझ्या पूर्वजाचा ठेव. संताशी क्षोभावी कोण्याही प्रकारे त्याचे ब नव्हे बरे अभयलोके. देवाचा तो वैरी शत्रू दावेदार पृथ्वी फार निधी तया. संतापाशी ज्याचा नुरीचे विश्वास त्याचे झाले दोष बळीवंत. तुका म्हणे क्षीर वासना अंगे किंवा धावे लागे विषमे मारोस. संत संगे वा संत संगे वास याचा सर्व काळ संचला सकळ मूर्तिमंत. घालून या काळ अवघा बाहेरी त्यातीस अंतरी वास दिला. आपुले जे नाही वृदिले चोजविता भले ऐसे तळे. तुका म्हणे नाही झाकत परिमळ चंदनाचे सळ चंदनाचे. संतांची या बाई हा माझा विश्वास सर्वे भाविदास झालो त्यांचा. त्याची माझे हित करीती सकळ जेणे हा गोपाळ कृपा करी. मागलिया माझा वाहतील कडे त्यांचे आणि जोडे सर्व सुख. तुका म्हणे शिष घेईन आवडी वचन नसमोडी बोलिले. संताचे घरी संताचे घरीचा दास मी कामारी दारी परिवरी लोळतो शे चरणी चिरज लागती अंगास तेने बेताळीस उद्धरती. उच्चिष्ट हे जमा करुणी पत्रावळी घालीन कवळी मुखा माझे. तुका म्हणे मी आणि विचार नेने हैची सार मानित जे. संताची तो नाही सन्मानाशी चाड परी पडे द्वाड अभिरी तो म्हणून तया नव जावे ठाया होतशे घातया दुर्बळाचा. भावहीन आड येतशे आशंका उचिताशी चुका घालावया. तुका म्हणे जया संकोच दर्शने तया ठाया जाणे अनुचित. संताच्या अधिकारी अमंगळ जिने विश्व शत्रुतेने सांडी परी. कुळ आणि रूप वाया संसार गेला भरतार मुकलीत. मूळ राखी तया पळा काय ओणे चतुर लक्षणे राखो जाणे. तुका म्हणे सयासो एके दीप हाती तै अवघे बरे. संत आवडे तो काळाचाही काळ समर्थाचे बाळ जेवी समर्थ परिसता ते ते नाही एकवेन मोहन पवेशन ऐशे राखी केले अन्याय ते सांडवी उपचारे न देखे दोषरे आनाशा मूळ तुका म्हणे मुख्य कल्पतरू छाया काय नाही दया तये ठाई. संताचे सुख झाले या देवा म्हणून सेवा करी त्यांची ते माझा काय कोण तो विचार वर्णावया पार महिमा त्यांचा निर्गुण आकार झाला गुणवंतो घाली दंडवत पूजोनिया. तीर्थे त्यांची इच्छा करीते नितकाळ व्हावया निर्मळ आपणाशी. अष्टमहासिद्धीचा कोण आला पाड वागोनी दी आड कोणी तया. तुका म्हणे ते हे बळिया शिरोमणी राहिली चरणी निकटवासी. संतांची गावी प्रेमाचा सुकाळ नाही तळमळ दुःख लेश तेथे मी राहीन भुवनी याचक घाली तिले भीक तेची मज. संतांचे गावी वर भांडवल अवघा विठ्ठल धनवित. संतांचे भोजन अमृताचे पान करीती कीर्तन सर्व काळ. संतांचा उदिम उप देशाची पीठ प्रेम सुखासाठी घेती दिती. तुका म्हणे इथे अनेक नाही परी म्हणून भिकारी झालो त्यांचा. संतांचा महिमा तो बहु दुर्गम शाब्दिकाचे काम नाही येते. बहुत धड जरी झाली म्हैस गाय तरी होईल काय काम दिनू. तुका म्हणे अंगे व्हावे ते आपण तरीच महिमान येईल कळो. सर्व सुखे आजी येथेची ओळली संतांची देखील चरणामुजी. सर्व काळ होतो आठवेत मने फिटली ते धनी येणे काळे. तुका म्हणे वाचा राहिली खुंटीत पुढे झाली चित समाधान. सर्व भाग्यहीन असे सांभाळिलो दीन. पायी संतांचे मस्तक अस जड निहासक जाणे तरी सेवा दीन दुर्बळाची देवा. तुका म्हणे जीव समर्पुनी बाकी किव सांगत आहे नये सुख कीर्ती मुख न पुरे. आवडीने सेवन करू जीवीचे धरू जीवीच उपमाया देता लाभा आकाशा पुन्हा सारिकी. तुका म्हणे नुचली डोई ठेविली पायी संतांचे सुख वाटे येचे टाई बहुबाई संतांचे मनावणे केला वास नाही नास येटाई. न बरवे करवे झाली झाली निवारली चिंता हे. तुका म्हणे निवेतनो गरज कोनो लागता स्तुती करी जैसा नाही अधिकार न कळे विचार योग्य ते तुमचे मी दास संताची दुर्बळ दुर्बळ करुणी सांभाळ राखा बाई. रामकृष्ण हरी मंत्र उपच उच्चारण आवडी चरण विठोबा. तुका म्हणे तुमचे सेवित उचित क्षमादर करा धीट होऊन सोलीवचे सुख अति सुखावून उभे ते अंगणी वैष्णवांच्या वृंदावन सडे चौकरंगमाळा उभे तो सुवळा देखोनिया. भूषण मंडित सदा सर्व काळ मुद्राने माळ तुळशी कंठी नाम उगमुखे अमृताचे सार मस्तक पवित्र सहित रज. तुका म्हणे मोक्ष भक्तीच्या मना नये वासना त्याची करी. हरिजान प्राण विकलिय काया अंकिता मी तया घरी झालो. म्हणी सत्वर करीन सांगता घेईन मी दिता शेज त्यांचे. आस करून या राहीन अंगणी उच्चिष्टाची धनी घ्यावयाशी. चालते ते मार्गी चरणीचे रज उडती सहज घेईन आता. दुरी त्यांच्यापासून वजेत वडिता तुका म्हणे लाता घे अंगे. हिरा ठेविता ऐरणी वाचे मारिता जोघणी. तोची मोल पावे खरा करणीचा होय चुरा. मोहरा तुझी अंगे सुत नजळे त्याचे संगे. तुका म्हणे तुझी संत सोशी जगाचे आघात. हे तो एक संताटाई लाभवावी उत्तन म्हणाविता त्याचे दाज पुढे आस उरेना. कृपादान केले संती कल्पांती ही सरेना. तुका म्हणे संत सेवा हीची देवा उत्तम शेवटची विनवणी संत जनी परिसावी. विसरतो न पडावा माझा देवा तुम्हाशी. पुढे भार बोलो काही अवघे पायी विदित. तुका म्हणे पडिलो पाया करा छाया कृपेची. पुन हे नवती ते संत करिता कवित संताचे दाप्त नवती संत ते ते नाही वेश सरणा सदा नाव निवडे घावडाव वांगी. नवती ते संत धरिता भोपळा करिता वाकडा प्रावरणाशी. नवती ते संत करिता कीर्तन सांगता पुराणे. नवती संत नवती ते संत वेदाच्या पठणे कर्म आचरणे. नवती संत नवती ते संत करिता तप तीर्थाटन शेवेली यावन. नवती संत नवती संत नवती संत माळा मुद्रांच्या भूषणे भस्म उधळणे. नवती संत तुका म्हणे नाही निरसला देह तो बरी अवघे संसारी क.
तरी शोभे वेडी नग्न होये धडफाडी. काय बोलाचे गौरव हातवरी दोन भाव. मृग जळ न्याहाळीता तानवजे सेविता. न न पाही आणि त्यांची वास शूर बोली जे तयास. तो का म्हणे या लक्षणे संत अलंकार लेणे. वेशवंदया पुरती कोण ब्राह्मण निरुती. ऐसे सांगा मज पाशी संता निरवितो विशी. असा जी प्रवीण ग्रंथी कळे शुद्धहीन. तो का मने लोपे सत्याची या घडते पापे. करावा संकोच ते चित्ताशी बोवता होयते बहुता सुख की. जे देवाची पूजा हे भूताचे पाळणे. मशरत शेना बहुतांचा रुसावे भोगावे. आपुलियावरी उरला तो हरी सकळई. तुका म्हणे संत याचे नाव जरी होय जीव सकळांचा. जाणे भक्तीचा जिव्हाळा तोची दैवाचा पुतळा. अनेक नये माझ्या मना हो का पंडित शहाणा. नामरूपी जडले चित्त त्या सदास मी अंकित. तो का म्हणे नवविध भक्ती जाणे तुझी शुद्ध. हरच्या दासा भय ऐसे बोलते नये. राहोनिया आड ओभा देव पूर्वी कोड. हरच्या दासा चिंता अघटित ते वार्ता ख्यावे लावे द्यावे. तुका म्हणे पुरवावे. वीर विठ्ठलाचे गाडी कळी काळ पाया पडे. करती घोष जय जयकार जळते दोषांचे डोंगर. क्षमादया शांती मान अभंग हे हाती. तुका म्हणे बळी तेची एक मंडळे. उदासीनता देव ब्रह्मरूप नाही पुण्यपाप लागत त्या. अनुतापांगी अग्नीच्या ज्वाळा नाही मृगजाळा वीज होईते आहे. दोषाच्या नावे देहाचा आदर विटाळले अंतर अहम भावे. तुका म्हणे जाय नासून या खंती तवची हे जित्ती बद्धताय. हे भाग्यवंत हिची काम मापे नाम वैखरी. आनंदाची पुष्टी अंगी श्रोते संगी उद्धरती. पिकली तया खाणी किती पंगतीस चुकाळ. तो का करी प्रणिपात दंडवत आचार्या. तरी सदा निर्बदास चिंतास विरीत अवघा अवघाचा एक ठाव सर्व भाव विठ्ठल निरविले तेव्हा त्यास झाला वास त्या माझी. तुका म्हणे रूप यावे नाही टावे गुण उत्तम त्या याती. देवा शरण्य अनन्य गती नाही तुझा ठाव काही उत्तम मध्यम भाव.
उमट तीठचे ब्रह्मप्राप्ती अंगी दिशे भाविक विश्वासी तुका म्हणे नमन त्याशी. धनवित कोळे अवघियाने ते आगळे ज्याचे नारायण गाठी भरला हृदय संपुटी. अवघीची गोड त्याचे पुरे सर्व कोड तुका म्हणे असत उदयो त्यांचा तेजो नास्त. पवित्र सोवळी एक तिचा भूमंडळी त्याचा आवडता देव अखंडित प्रेम भाव. तीच भाग्यवंती सरले पोर धनवी ते तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.